तर आज नंदानानीच्या घरी मटणाचा बेत आहे. तिने सर्व आम्हाला बहिणींना जेवायला बोलवलं आहे तिच्या घरी, कारण आम्ही तर जवळच राहतो, आमचं चक्कर होतच राहता, पण बाकीच्या ज्या आहे त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे म्हणून सर्वजणी आलेल्या आहे माहेरी. तर त्यासाठी तिने सर्वांना आम्हाला बहिणींना जेवायला बोलवलं आहे तिच्याकडे.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. तर आज आहे 15 मे. 15 मे म्हणजे आज मम्मी पप्पांच्या Anniversary आहे. तर त्यांना 35 वर्ष पूर्ण झाले लग्नाला, 36वा वर्ष लागलं. तर आज लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांची सून म्हणजे दिव्या, तिने ती पार्टी देणार आहे आणि तिने आम्हाला बोलवलंय सर्व मुलींना जेवायला. तर आता तिने मटण केलेलं आहे आणि संध्याकाळी मम्मी देणार आहे पार्टी, संध्याकाळी रसांबा पुरणपोळीचं जेवण. तर आता आम्ही जेवायला सगळ्या जणी बहिणी आलेलो होतो. बघू शकता तुम्ही आमची बच्चे कंपनी बघा.
ही सगळ्यात मोठी आहे, ही 2 नंबर, मम्मी 3, ही बाई इकडे एक आहे अजून 4, ही 5, ही 6. दीदी पण आली आहे, पण ती जरा हळदीला गेली.
हॅलो, आम्ही प्रत्येक वर्षीच्या मे महिन्यात ठरवतो की सर्व बहिणींनी एकत्र यायचं, मिनिमम 8 दिवस तरी एकत्र यायचं आणि फुल एन्जॉय करायचं, असं दरवर्षी ठरवतो. पण त्यातली 1-2 जण येतच नाही. मग आम्ही यावेळेस जे नव्हते त्यांना फोन करून करून बोलवलंय. एकत्र येण्याचा उद्देश हाच आहे की एकत्र येऊन एन्जॉय करायचा. आपण वर्षभर आपल्या घरी असतोच, पण मग 8 दिवस एकत्र माहेरी येण्याचा जो आनंद असतो त्याने काय होतं, आपली बॅटरी फुल चार्ज होते आणि आपण जोमाने परत आपल्या घरी जाऊन कामाला लागतो.
बरोबर आहे.
असा त्याच्या मागचा आमचाच हा हे असं.
हेतू.
आणि एकत्र येऊन मग कुठेतरी फिरायला जायचं वगैरे, पण आता हा अवकाळी पाऊसच आहे, त्याच्यामुळे आमचा तो प्लॅन फ्लॉप होण्याच्या याच्यावर आहे. पण सगळे म्हणताय रिसॉर्टवर जाऊ आपण आणि एकत्र मजा करू असं. आणि त्यात नानी आणि आप्पाचा Anniversaryचा प्रोग्राम आहे, मग त्यांची सून पार्टी देते दिव्या, संध्याकाळी तिकडे पार्टी आहे, त्याच्यामुळे आज डबल धमाका आहे आम्हाला, पार्टीच पार्टी आणि खूप मजा करते. हे काय आमचे बच्चे कंपनी पण बसले इथे. आणि मोठ्या मुली गेल्या आहे मामाच्या गावाला आले तर मस्त फिरता येत आहे, ऍक्टिव्ह चालवताय आणि शिकताय काही ज्यांना येत नाही ते.
मामाच्या गावाला, ऍक्टिवा येऊ त्यांच्यासोबत.
तुम्ही पण या जेवायला.
हे अगं काय बाई,
नवी तरी घ्यायची ना ग. उद्याच नको थांबू जास्त.
काय
Happy anniversary ना. लग्नाचा वाढदिवस. आप्पा कुठे आहे?
धन्यवाद, धन्यवाद. ते गेले आंबे आणायला.
मी पण ग.
संध्याकाळची तयारी करायला.
Happy anniversary.
इकडचं नव्हतं माहित आम्हाला.
सहज मजाक म्हणून ते दिलं होतं नानीनी. तर ही बॉटल स्वप्नील अमेरिकेला गेला होता मागे 4 महिने, तर ते तिकडून येताना त्या बॉटलवर सर्वांनी, तेथील सर्वांनी साईन करून म्हणून ही त्याला गिफ्ट दिलेली होती. तर ती ही बॉटल आहे.
चिल्लर पार्टी बसली सर्व जेवायला, यांच्यानंतर आम्ही बसू.
ए त्याला ग भाजी का ग? काय म्हटला?
कशाला मी घालू का बाबा? कशाला?
ए त्याला फिक्का असेल ना?
दीदी नाही आली ना? या व्हेजिटेरियन.
हळद पण लॉन्चला आहे का
Non vegetarian, non vegetarian.
हा ना बाई, खरंच अशी.
आली.
मी तेच म्हणत होते, हळद लॉन्चला आहे का?
पीस घ्या ना.
थांबा आता, आपण तिघी चौघी बसू नंतर, जागा नाही अशी पण.
जेवण वगैरे झाले सर्वांचे आणि 1:30 ते 2 वाजला होता नानीच्याच घरी. तर आता मम्मीकडे आलो आहे आणि पुरणाचा एवढा स्वयंपाक करायचा आहे रस आंब्याचा, तर त्याला वेळच लागतो, म्हणून आम्ही लगेच इकडं मम्मीकडे आलो आणि आता तयारीला लागलो आहे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी.
आता पुन्हा मावशी खूप कष्ट घेऊन राहिले रस काढायची. आता ते कष्ट मी थोडेसे घेते. साचिका बेडरूममध्ये झोपती. हे इथं रस करत आहे चंद्रकलाजी आणि पुन्हा मावशी. हे बा, ही काहीच नाही करत.
चूल बघ चूल, काहीच नाही करत म्हणे.
माझ्या डोळ्याला पाणी आलं.
या पुरणपोळ्या करणार आहे, खूप सुंदर पुरणपोळ्या करणार.
पुरणपोळी एक्सपर्ट इथं पोळ्या करणार आहे आज. स्पेशल चूल.
चुलीवरची पुरणपोळी.
आपण ते पण ठेवू शकतो बरं का ग, आपल्याकडे आहे मांड्याचं.
त्यांच्या पोळ्या नाही जमते आणि
पावसाचे वातावरण होते, मध्ये खूपच गरम होत होते, म्हणून आम्ही बाहेर चूल मांडली होती पोळ्यांसाठी, कारण बाहेर थोडा गारवा होता. आणि आता इथं तयारी चालूच आहे पुरण वगैरे गाळायची वगैरे. आणि रसाला खूपच वेळ लागतो आंब्याचा रस करायला, म्हणून थोडीशी मदत म्हणून मी बसली होती रस करण्यासाठी. आणि लाईट पण जाण्याची शक्यता होती, त्याच्यामुळं पटकन तो रस करून फ्रीजमध्ये ठेवायचा होता, म्हणजे थंड होईल जास्त म्हणून, कारण रस थंडच चांगला लागतो.
मी काय म्हणते कविता, ते खालचं गटर डायरेक्ट टाकू नको.
नेमका पाऊस चालू झालेला आहे, पुरणाचा थोडा प्रॉब्लेम झाला.
पुरण खूपच पातळ झालेले आहे, तर मग आता कूलर चालू केलं आहे आणि त्याच्यासमोर पुरण थंड करू राहिली आत्या.
पुरण लय पातळ झालं. काय काय प्रक्रिया चालू आहे पुरणावर? पेक्षा गाळेला परवडलं असतं, गाळेला परवडलं असतं पुरण. इथं भजे चालू आहे मस्त दोघी जावांचे. आता पुरणाच्या पोळ्याच राहिलंय, पण त्याला लय जुगाड करायला लागलाय डेंजर. इकडं पुरणाचं चालूच आहे थंड करायचं. एका पुरणासाठी 7-8 बाया अटकल्या. हे कोणतं हे का? हा, तर याच्यात माईनी आयडिया केली, पोहे टाकले परतलंय घट्ट होण्यासाठी. आणि इकडे ही गुलाबची आयडिया, पाई तांदळाचं पीठ.
प्रत्येकाचंच काही ना काही काम चालू आहे. तर मध्ये बायकांचा स्वयंपाक चालूच होता आणि इकडं हे बाहेर सर्व मुलं एन्जॉय घेत आहे मस्त. साचिका बघा नाचते, मुलं तिला खेळवत आहे. तर थोडंसं पुरण दळून आणि आता पोळ्यांना लागलेलो होतो आम्ही. आणि म्हणजे पोळ्या होईल अशा प्रकारे पुरण सुकवलं आणि पोळ्यांना घेतलं आहे. तर ह्या वहिनी तशा पोळ्यांना खूपच एक्सपर्ट आहे, म्हणजे त्यांना कसं पण पुरणपीठ द्या त्या पोळ्या करताच. आणि पण मग थोडंसं पातळ असल्यामुळे थोडंसं पोळीला प्रॉब्लेम येत होता, पण तरीसुद्धा पोळ्या एकदम मऊ मऊ कापसासारख्या झालेल्या होत्या, एकदम मऊ मऊ लुसलुसीत कापसासारख्या. आणि बाहेर करायच्या होत्या आम्हाला पोळ्या चुलीवर, पण पावसाचं खूप वातावरण झालं आणि पाऊस येत पण होता, वारं पण सुटलेलं होतं, त्याच्यामुळं आणि थोडं उशीर नको व्हायला, पुन्हा लाईट जाण्याची शक्यता, अंधार होईल जेवणं करायचे एवढ्यांना, म्हणून आम्ही घरातच करायला घेतल्या पोळ्या.
7 वाजता, 7 वाजता. खूप सुंदर सनसेट आहे हा, पूर्ण येलो येलो झाला.
लहान मुलांची झाली पंगत, आता या मोठे मुलं मुली, मुलं नाहीच आहे, मुलीच आहे. स्नेहल कुठं आहे का? या मावशा दोघी पोरींच्या, पोरी पा मावशांबरोबरच्या, मावशांबरोबरच्या पोरी. मग मग हो, ही बघ आई भावी नवरी आमची पुढची.
स्वयंपाक खूप मस्त झालाय. माझ्या आजीने केलं त्यांच्या Anniversary.
Mummy पप्पाच्या घराचा हॉल खूपच मोठा आहे, त्याच्यामुळे एका वेळेस 15, 16 ते 20 जण बसू शकताय जेवायला. तर मुलं जेवत होती इकडे इकडे लगेच आम्ही सर्वजण जेवायला बसलो होतो आणि जेवणं चालूच होते, गप्पा गोष्टी पण चालू होत्या सर्वांच्या. तर मग माझे दोन मामा राहतात नाशिकला, ते पण येणार होते Anniversaryसाठी. ते त्यांना थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी आधी जेवण करून घेतलं आहे. तर आता हे बघा लहाने मामा आलेले आहे, म्हणजे दोघं सोबतच आले मामा. हे मामा पुढे आले, त्याच्यानंतर 5-10 मिनटात दुसरे मामा आले. तर आता त्यांचे जेवणं चालू आहे. आता जे आमचं नेहमीप्रमाणे जेवण वगैरे झाल्यावरच आम्ही cake कटिंग करतो, म्हणजे निवांत राहता येतं.
सगळ्यांचं एकदम असं कौतुकास्पद असं कुठलाही कार्यक्रम असो, हिरावीनी भाग घेऊन सगळ्यांचा तो कार्यक्रम चांगला व्हावा याची अपेक्षा करत असते.
सर्वांचे जेवणं झालेले आहे. आता ही शेवटची घरच्या बायांची पंगत बसलेली आहे आणि बाकीच्या ज्या आहे त्या घरातलं आवरून घेत आहे हळूहळू तोपर्यंत. आणि यामध्ये तुम्हाला माझे लहाने काका काकू म्हणजे अंकल आंटी म्हणतो आम्ही त्यांना, ते काय दिसत नसतील तर त्यांना एक जवळची हळद होती, त्यांच्या मळ्यात ते राहतात ना त्यांच्या शेजारची, त्यांना हळद होती, तर ते तिकडे गेलेले होते, त्याच्यामुळे ते काय आले नव्हते.
हे बघा ही वेदिका,
पाच सहा बहिणी त्या.
तिकडे मम्मीच्या इकडे कोणीच नाही बोलत.
दिव्या आमीची लाडकी भाची. आता मी तुम्हाला एक दाखवते.
शेवटी
नाही नाही नाही, असं ना, याची टीचर म्हणून निवड झाली असं सांग. नाही नाही, ह्या आमच्या भावी टीचर आहे, यांची bride to be झालंय आधी.
ब्राईट ब्राईट Bride to be next नेक्स्ट तू हो का?
पाचवा का सहावाच ब्लॉक होता ना तो 2 वर्षापूर्वी.
त्याला खूप दिवस झाले, जाऊ दे.
अरे ते विसरून जाता लोक.
न्यू लेटेस्ट,
आता तुम्ही छान कपडे घातले, आपण मॅचिंग घातलंय का असं म्हणा आधी.
न्यू लेटेस्ट.
हा, मॅचिंग पण आहे तसं.
हॅलो फ्रेंड्स, तर आता संजू मामा आणि विजू मामा दोघं पण आलेले आहे, त्यांच्या पुढे जेवण चालू आहे. आणि तुम्हाला आज स्पेशल व्यक्तीची ओळख करून देते, ती ब्लॉगमध्ये यासाठी खूप एक्सायटेड होती. तर ही आहे योगिता.
तिला
हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. आज आत्या आणि मामांचा लग्नाचा वाढदिवस, यासाठी आम्ही सगळे एकत्र आले आहोत. मला खूप दिवसापासून यायचं होतं, पण टाईम मॅनेजमेंट म्हणजे टाईम भेटत नव्हता.
आज खूप आनंद होत आहे, सगळे एकत्र आलो.
हा, ती स्टडी करत होती आधी.
तर ही टीचर झाली आहे आणि ती आता 2 जून पासून ग्लोबल इंटरनॅशनल स्कूलमध्ये टीचर आहे. तर तिला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
हा, आणि हा तिचा क्यूट मुलगा स्वयं, फॉरेनर.
हा युरोपियन.
स्वयं, तिकडे बघ, हाय का स्वयं हाय हाय कर ना, हाय कर.
हाय कर स्वयं, हाय हाय
आणि ही रुक्मिणी, ही पण लय दिवसांनी आली.
हाय.
हो, खूप दिवसांनी आली आहे,
ही कुठं जात नाही, दिसते घरी राहते.
पण आज इथे आली आहे. मला वाटलं मटण जेवायला, पण आज होतं पुरणपोळी.
मटन मटन सकाळी झालं आमचं.
सकाळी आणि हा आमचा युरोपियन.
सीझन कोणता आहे? आंब्याचा सीझन आहे. तरी ही ना खास रेडी होऊन जाय आलेली ब्लॉग मध्ये येण्यासाठी.
आता आपण लवकरच योगिताच्या पहिल्या पेमेंटची पार्टी घेण्यासाठी परत भेटणार आहोत एखाद्या महिन्यात.
ऍक्च्युली पेमेंट वरून सांगते, आमच्या स्कूलमध्ये ह्या माझ्या सगळ्या नंदा मला म्हणतील की वहिनी पार्टी द्या, तर पहिले सांगून देते, पेमेंट एक महिन्याचं त्यांच्याकडे डिपॉझिट ठेवण्यात आलं आहे.
इथेच
पाहिलं का?
काय चालू आहे इथे एवढ्यांचं?
आत्या तयार होतीये, आत्या तयार होतीये.
नवरी तयार होती का?
नवरी तयार होतीये. नवरी तयार. नवरी बघायला किती जण आहे? मी येऊ का?
काय एक जण साडी घालते, किती लोक तयार आले.
Mummy papa ready झालेले आहे. मम्मीनी छान अशी साडी घातलेली आहे, छान दिसते मम्मी. आणि त्यांच्या लग्नाचा आज 36वा वाढदिवस आहे. असाच लग्नाचा 50वा पण वाढदिवस यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. तर चला आता सर्व रेडी आहे. त्याआधी हे लहान मामा आहे, ते पप्पांना शॉल आणि टोपी देऊन त्यांना शुभेच्छा देत आहे वाढदिवसाच्या. मम्मीने दोघांना पण सांगितलं होतं की काही घेऊन येणार असेल तर येऊ नका म्हणून बड्डेला, पण दोघांनी पण काय ऐकलं नाही. तर दोघांनी पण मम्मीसाठी गिफ्ट आणलेलं आहे. मम्मीची आई जी आहे, आजी माझी, तिने पण मम्मीसाठी छान असा ड्रेस घेतलेला आहे. आणि सर्वजण आता फॅमिलीसोबत फोटो काढताय.
घरात खूप लेडीज होत्या, सर्वांनी एकेकाने ओवाळलेलं असतं तर खूप टाईम झाला असता. ऑलरेडी बराचसा उशीर झालेलाच होता, म्हणून आम्ही ठरवलं की एकसोबत ओवाळायचं. तर ह्या आम्ही सगळ्या मुलींनी ओवाळून घेतला आधी, मुली मुली पप्पांच्या बॉस म्हणून. आता ह्या सर्व आहे नाती, तर सुनांनी पण ओवाळलं होतं, पण तो व्हिडिओच काढला गेला नाही. तर सुनांनी वेगळं, मुलींनी वेगळं आणि ह्या सर्व नाती अशा प्रकारे एकखटीच ओवाळलं, म्हणजे तेवढाच टाईम वाचला. तर अशा प्रकारे छान छान पण वाटतं आणि असं वेगळं काहीतरी.
Anniversary.
ए मिलिंदच्या पोरीच्या लग्नाला पण होती ना ही पोरगी?
खूप पब्लिक आहे बर्थडेला आज, Anniversary ला.
नाही का? किती जण उपस्थित आहे? 35, 30 असेल, 30 जण. ए गिनती करा, गिनती सर्वजण. बाहेर किती आहे का रे? मी इकडचे करतो, तू इकडचे कर.
फोटो ते काढताय, कुठे गेले?
अकरा इकडं, इकडचे कर तू.
किती जण आहे? 41, म्हणजे जवळपास 50 लोक आहे असं.
आता मम्मी पप्पा एकमेकांना घास भरवत आहे आणि यानंतर आता फोटो सेशन होईल.
साचू, चिमणी,
तर ही आमची लग्नाआधीची फॅमिली, आम्ही तिघी बहिणी आणि हा आमचा एक भाऊ. आम्ही तो सर्वात लहान आहे, आम्ही तिघी मोठ्या बहिणी.
चला आता मामा ते निघाले. चालय आहे ना? हा का मी बाय ऐकलं. विजू मामा, हा इथे cake वाटप. ही आमची परमनंटली cake वाटायला राहते दरवेळेस. आता हा सध्या आहे म्हणून वाटते, नाही तर नाही. cake खाण्याचं काम चालू आहे.
त्यांचा फोटो घ्या हो.
चला बाय बाय.
तेवढी पर्स घे का माझी? टीव्हीच्या खाली बघ. आजी थांबते का? आजी का ग? आजी थांबते तू? थांबते का? हा, येतो आम्ही. येऊ का? चला, धर ग. पायच नाही पडले.
लय वाईट झालं.
बाय बाय कर मग, बाय कर, बाय.
ए, ये बर का वॉटर पार्कला. शिवाय साहेब.
आम्ही वॉटर पार्कला चाललोय बरं का.
पैसे पैसे.
तुम्हाला यायचंय का? पैसे द्या ना मग. नाही यायचं का? बाय बाय, आम्ही सगळे चाललो आता.
बाय डुग्या.
डुगू पण सर्व.
तर घरी जाण्यासाठी आम्हाला 11 वाजलेले होते. आता चाललो आम्ही घरी. आणि सकाळी मटण खाल्लं होतं, तर संध्याकाळी पुरणपोळी खाण्याची कोणाचीच नव्हती इच्छा. पण मम्मीचं चाललं की नाही करू आपण पुरणपोळी, तर हा नाही हा नाही असं करता करता मग ठरवलं की नाही करूच, तिची इच्छा होती म्हणून केली. आणि 50 लोकांच्या बजेटमध्ये छान असे Anniversaryचे Celibration झालेले आहे. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.